सर्वांना नमस्कार आज आपण एक सुंदर बोधकथा पाहणार आहोत या बोधकथेचे नाव आहे बासरीवाला मुलगा आणि गावकरी फार फार वर्षापूर्वीची गोष्ट एका गावात उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता घरात दुकानात शेतात नुसते उंदीरच उंदीर त्यामुळे अन्नाचे नुकसान होत होते कोणत्याही परिस्थितीत उंदरांचा नाश करायचा असे गावकरी ठरवतात पण अनेक उपाय करूनही उंदरांचा नाश होत नाही ही गोष्ट शेजारच्या गावातील एका बासरीवाल्याला कळते तो या गावात येतो व गावकऱ्यांना सांगतो की मी या उंदरांचा बंदोबस्त करतो तुम्ही मला फक्त त्या बदल्यात शंभर सुवर्ण मुद्रा द्या गावकरी तयार होतात मग तो बासरीवाला बासरी वाजवत गावात हिंडू लागतो त्याच्या बासरीच्या सुरामुळे सर्व उंदीर त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्या मागे धावू लागतात तो तसाच नदीत जातो त्याच्याबरोबर उंदीरही पाण्यात जातात आणि पाण्यात बुडून मरतात बासरीवाला गावकऱ्यांना आपली बिदागी मागतो मात्र गावकरी शंभर सुवर्ण मुद्रा द्यायला नकार देतात बासरी वाल्याला गावकऱ्यांची लबाडी कळून येते तो म्हणतो ठीक आहे आता मी तुम्हाला कशी अद्दल घडवतो ते पहा तो पुन्हा बासरी वाजवत गावात फिरू लागतो यावेळी त्याच्या बासरीचे सूर ऐकून लहान मुले त्याच्याकडे आकर्षली जातात ती त्याच्या मागे धावू लागतात गावकऱ्यांना भीती वाटते की उंदरांप्रमाणे तो आपल्या मुलांनाही नदीत नेऊन बुडवेल त्यामुळे गावकरी त्याला थांबून शंभर सुवर्ण मुद्रा देतात या बोधकथेचे तात्पर्य आहे उपकार करणाऱ्याशी कृतज्ञ वागू नये तुम्हाला जर माझी ही बोधकथा चांगली वाटली असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा धन्यवाद